आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व बँकेच्या खातेधारकांसाठी व तसेच आधार कार्ड धारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात जवळजवळ प्रत्येक कामांसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आले आहे, म्हणजेच बंधनकारक करण्यात आले आहे. तुम्हाला अगदी बँक खाते उघडण्यापासून ते स्वयंपाकाचा गॅस कनेक्शन घेण्यापर्यंत आधार कार्ड आवश्यक आहे. आता तर आधार कार्ड शिवाय कोणतेही सरकारी काम पूर्ण होऊ शकत नाही. केंद्र व राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. त्याशिवाय मोबाईल सिम कार्ड, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, बँक खाते, सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजेच रेशन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी आधार कार्ड लिंक करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अशातच मागील काही दिवसांपासून RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने खातेधारकांसाठी अनेक नवनवीन सुविधा सुरू केल्या आहेत. अशातच आता इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने ऑनलाईन आधार ATM म्हणजेच AEPS सुविधा सुरू केली आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने सोशल मीडियावर केलेल्या पोस्टनुसार जर का तुम्हाला अचानक पैसे काढण्याची गरज पडली आणि तुमच्याकडे बँकेत आणि ATM वर जाण्यासाठी वेळ नसेल तर आता तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या आधार ATM सेवेचा म्हणजेच AEPS सेवेचा लाभ घेऊन कुठेही न जाता घरबसल्या सहज पैसे काढू शकता. ही पेमेंट सुविधा पूर्णपणे आधार कार्ड प्रणालीवर आधारित आहे. IPPB म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेने ऑनलाईन आधार ATM सेवा सुरू केल्यामुळे ग्राहकांना आता बँक खात्यातून पैसे काढण्यासाठी ATM ला किंवा बँकेला वारंवार जाण्याची गरज राहणार नाही, कारण आता पैसे इंडिया पोस्ट बँकेद्वारे घरपोच मिळणार आहेत. AEPS म्हणजेच आधार इनेबल्ड पेमेंट सिस्टीम याद्वारे कोणताही ग्राहक आपल्या बायोमेट्रिक्सचा वापर करून आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यातून घर बसल्या सहज पैसे काढू शकतो. म्हणजेच ओळखीची पूर्ण पडताळणी होताच पोस्टमन तुम्हाला घरपोच पैसे आणून देईल. हे पैसे त्या ग्राहकांच्या खात्यातून कापले जातील. महत्वाचे म्हणजे या सुविधेद्वारे तुम्ही बँक खात्यातील शिल्लक तपासू शकता, म्हणजे तुमच्या बँक अकाउंट मधील बॅलन्स तपासू शकता, मिनी स्टेटमेंट घेऊ शकता. याशिवाय तुम्ही पैसे पाठवू शकता, आधार ते आधार फंड ट्रान्सफर देखील करू शकता. या सेवेचा घरबसल्या लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रथम IPPB च्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करावे लागेल. म्हणजेच यासाठी तुम्हाला आधी नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. India post payments बँकेने अर्थात IPPB ने अलीकडेच बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक 2 जुलै 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना व देशातील नागरिकांना दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.